पिकअप वाहन चोरणाऱ्या दोन गुन्हेगारांना छावणी पोलिसांनी ठोकल्या बेड्या. दोन वाहन चोरल्याची दिली कबुली. दाभाडी गावातील तक्रारदार यांनी 17/12/2023 रोजी आपल्या घरासमोर उभी असलेली पिकअप वाहन गाडी चोरी गेली असल्याची तक्रार नोंदवली. सदर गुन्ह्याची नोंद झाल्यावर नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांनी सदर वाहन चोरीचे प्रकार लवकर निकालास काढावे असे आदेश दिल्यावर मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी आपल्या टीमला मार्गदर्शन करत वाहन चोरी प्रकार उघडकीस आणून वाहन चोरांना अटक केली.
शेखर पाटील, या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री उमाप साहेब आणि मालेगावचे ॲडिशनल SP Shri Bharti साहेब आणि नुकतेच हजर झालेले माननीय श्री गुंजाळ साहेब यांनी मार्गदर्शन केले आणि त्या दिसले संदीप राठोड, कैलास चोतमल, शांतीलाल जगताप आणि भरत गांगुर्डे भुसनर यांनी सतत 3 दिवस दिवसरात्र परिश्रम घेऊन यात चोरी गेलेला पिकअप आणि दोन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. दोन आरोपींना 3 दिवसाची पोलीस कस्टडी मंजूर झालेली आहे आणि आरोपी सध्या आता पोलीस कस्टडीमध्ये आहे. यामध्ये आरोपी नंबर 1 शेख सारिक उर्फ साऱ्या हा सराईत गुन्हेगार आहे आणि दुसरा आरोपी आहे महफूज गुलाम शेख, हा सुद्धा सराईत गुन्हेगार आहे आणि यांना आम्ही मालेगाव शहरामधूनच अटक केलेली आहे. पुढील तपास चालू आहे. यामध्ये आमच्या पिकअप बरोबरच कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये एक पिकअप चोरी गेली होती, तोही गुन्हा यांनी केल्याचं कबूल केलेला आहे. तोही गुन्हा आमच्या कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी उघड केलेला आहे.
सर, पिकअप नंबर काय होता?
त्यांचा पिकअप नंबर आहे MH 04 EY 6934 या नंबरची गाडी.
आपल्या हद्दीतला?
आमच्या.
आणि कॅम्प हद्दीतला पिकअप नंबर?
कॅम्प हद्दीतला पिकअप नंबर आहे MH 20 CT 6154.
साहेब, हे दोन्ही आरोपी मालेगावचेच रहिवासी आहे का अजून कुठले रहिवासी?
दोन्ही आरोपी मालेगावचेच रहिवासी आहे.
साहेब, या अगोदर त्यांनी अशाच गाड्या चोरलेल्या गुन्ह्यात आहेत का अजून कुठल्या गुन्ह्यात?
हा, आता एक तो जो आहे साऱ्या म्हणून, तो सराईतच आहे. यापूर्वी त्यांनी गाड्या चोरलेल्या आहेत.
यांना सर कोर्टात आज हजर केलं का उद्या?
नाही, PC मध्ये.
सांगितले का?
सांगितलं. काय विषय? ओके.
नवीन.